तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले पप्पा, तर आता व्हिडिओ घेणं लावला मी. तर आता पाहिजे उभी होती मी वावरामध्ये. तर कसं राहतं ना, कोणा कोणाला काही त्रास राहतो, तो कोणाला काही त्रास राहतो. तर एक पर्याय म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ घेणं लावला, कारण की कसं राहतं आता भरपूर ठिकाणी हेच औषध देते बरं का. तर ते औषध ना होतं इथे, तर मला असं वाटलं तुम्हाला सांगा म्हणून सनी त्याच्याकरता घेणं लावलं. तर आता कोणाला काय असा त्रास राहतो, कोणाला शुगर राहते, कोणाला काही राहतं, तर त्याच्याकरता एक व्हिडिओ घ्या म्हणलं, कारण की कोणाचं जर कधी बरं होत असलं तर चांगलंच आहे ना, असं आहे. तर व्हिडिओ पाहायचं काही नाही, पण मग कसं राहतं कोणाचा त्रास कमी कधी होत असला तर चांगली गोष्ट राहत असते, असं राहतं. तर चला म्हणलं तुम्हाला सांगू. तर आमच्या इथे होता पा तो पाला, तर भरपूर ठिकाणी ना मी गेलते, तर तिथं पण पाहिलं होतं म्या, कारण की त्याला विचारलं होतं मी, म्हणलं तुम्ही समजा आम्ही गेलतो त्याच्या इथे, तर असंच बोलवलं होतं, तर गेलतो आम्ही चहा घी घ्यायला. तर मग तिथं ना काय झालं होतं, तर ते ना पाला म्हणजे या ते झाडं राहते ना त्याला देल होते ते, तर त्यानं चांगले फ्रीजमध्ये ते ठेवून दिलं होते. तर मग मी सहज विचारलं, त्यानं घेणं लावलं होतं, तर म्हणलं हा काय असं म्हणजे काय घेणं लावलं म्हणलं. तर ते सकाळी सकाळीच गेलतो आम्ही, थोडं पाय पडायला गेलतो, तर मग ओळखीचे होते बोलवलं होतं, तिथे गेलतो. तर तर मग ते म्हणे हे मुतखड्याकरता घेणं लावलं म्हणे बाई. तर मी म्हणलं हे तर आता प्रत्येक ठिकाणी राहतो म्हणलं, म्हणे नाही म्हणे आम्ही एका ठिकाणी गेलतो म्हणे ना, ताईनं सांगितलं म्हणे आम्हाला का हा पाला दररोज घ्यायचा म्हणून सकाळी, पण मग कसा कसा घ्यायचा तर ते पण सांगितलं होतं. तर मी म्हणलं चला आता तो पाला आमच्या इथे पण होता, म्हणजे औषधीची ते आयुर्वेदिक, तर आपण भरपूर ठिकाणी वापरतो पण ती, तर त्याला आपलं टणटणी म्हणत्या, आमच्याकडे तर टणटणीच म्हणत्या, तर कोणी कोणीकडे ते फुलोरी का काय काही काही भरपूर जण म्हणत्या. तर आता प्रत्येकाच्या वावरात राहतं, पण मग आता कोणाला माहिती राहतं कोणाला राहत नाही, असं राहत असतं प्रत्येकाला त्याचे फायदे माहिती राहत नाही. तर मग मला माहिती होतं, तर हा उपाय करेल आहे त्याच्यानं मी तुम्हाला सांगणं लावला, कारण की असं रिकामं सांगून काही फायदा राहत नाही, असं राहत असतं. तर त्यानं माय देखत घेणं लावला होता म्हणून तुम्हाला मी सांगणं लावलं. तर या पाय ह्यो पाला आहे देऊ, तर याला म्हणत्या टणटणी, आमच्याकडे तर टणटणीच, मी तर आम्ही समजे टणटणीच म्हणतो त्याला. जर कधी खुरपं लागलं किंवा इळा लागला त्याच्यासाठी सुद्धा हा म्हणजे या पाल्याचा उपयोग करता, कारण की जर कधी बांधलं ना खपली पण धरतीन रक्त पण थांबतं, असं राहत असतं. तर हा उपाय करतो कोणी कोणी, असं कोणी कोणी काय आम्ही पण करतो. जर कधी लागलं गिगलं तर कसं राहत असतं, वावराचं काम म्हणलं तर थोडंफार किंवा इळा लागतं किंवा खुरपं लागतं, असं राहत असतं. तर त्याच्याकरता हा उपाय चांगला सोपा आणि साधा आहे असं आहे. तर हा उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर का घेणे काय घेणे, तर आता मी तुम्हाला व्हिडिओमध्येच सांगते पुरं. तर आपल्याला सकाळी उठून सनी म्हणजे जेवण करायच्या पहिले घेणे, सकाळीच घेणे तो सा म्हणजे आपण उठलं का तोंड धुतो का त्यावेळेस घेणे फक्त हा. तर याच्यामध्ये तुम्हाला तसं घ्यायचं नाही, काय काय पथ्यसुद्धा आहे त्याला, असं काही नाही का घेतलं म्हणून घेतलं असं नाही. मग तुम्हाला फरक कसं काय पडत ना, असं आहे ना, फरक म्हणजे घेतलं तर फरक तर पडला पाहिजे. जर कधी आपण दवाखान्यात गेलो तर आपल्याला काही ना काही वावडं सांगत्या, तर मग आपण ते पाळलं त्यावेळेसच काही पण बरं होता राहतं, असं राहत असतं. घेताना त्याला घ्यायच्या टायमाला काय करायचं, आपण खलबत्त्यात कुटून घ्यायचं त्याला आणि त्याच्यानंतर एक कपभर पाणी त्याचं चाळून घ्यायचं. चाळून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अर्धा लिंबू चिरून टाकायचा की हा चिरून टाकायचा कापून सनी त्याचा रस टाकून सनी ते उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तो उपाय क कंटिन्यू एकवीस दिवस करायचा आहे. ते उपाय तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काही पथ्य पण पाळणे, तर पथ्य काय काय तुम्हाला सांगते मी. तर तुम्हाला त्याच्यामध्ये अंडे, मटण किंवा माशा हे पुरं काहीच खायचं नाही आहे. तर ते पुरं तुम्हाला एकवीस दिवस उपाय करायचा आहे. एकवीस दिवस उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला आपोआप आता फरक कळन, पण मग त्याचं पथ्य तुम्हाला पाळणे आणि ते तुम्हाला एकदम सकाळीच घेणे, असं नंतर घ्यायचं नाही. जेवण करायच्या पहिले दररोज कंटिन्यू घ्यायचं. तर त्याचं पानं घेणं तर आता तुम्हाला दाखवले मी कसे राहत असते म्हणून सनी. तर आमच्या इथे भरपूर ठिकाणी होते पा इथे पण. तर इथे इरीचा खरप आहे, तर त्या खरपावर होतं ते. तर चला तुम्हाला पानं ते दाखवते मी कसे राहत असते ते. तर या पा असे पानं आहे त्याचे. तर इथे पा इरीचं खरप आहे, तर त्या खरपावर होते पा हे पा. तर असे राहत असतं ते. आणि ते तुम्हाला दररोज क कंटिन्यू करणे हा उपाय एकवीस दिवस करायचा, त्याच्यानंतर तुम्हाला आपोआप फरक कळून जाईल. तर चला म्हणलं एक उपाय आहे म्हणून सनी तुम्हाला सांगणं लावला मी, कारण की कसं राहत असतं कोणाचं जर कधी बरं झालं तर बरं राहतं असं ते म्हणून सनी हा उपाय सांगणं लावला. तर तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करून पहा. तर तुमचा मुतखडा किती पण मोठा राहू द्या, तर चार एम एल असो किंवा सहा एम एल असो किंवा दोन एम एल असो, तर तो पुरा चेक होऊन जाईन यानं. तर घरच्या घरी करणे, तुम्हाला कुठे जायची गरज नाही काही नाही. तर प्रत्येक ठिकाणी राहतो ह्यो पाला. तर आमच्या इथे होता, तर त्याच्याने तुम्हाला हा उपाय सांगितला मी.